नाईक साहेब ज्यावेळी जिल्हा परिषद होते त्यावेळी निवडणुकाच 11 वर्ष झाल्या नाहीत, नाही का, 10 वर्ष झाल्या नाहीत. राजीव गांधींनी घटनेमध्ये दुरुस्ती केली, 93-94 दुरुस्ती झाली आणि 5 वर्षांनी निवडणुका झाल्या पाहिजेत ही भूमिका घटनेमध्ये घातली. त्यानंतर आज आपण 9 वर्षांनी मतदानाला चाललेलो आहोत. म्हणजे तुमचा जो मुलगा 9 वर्षाचा होता तेव्हा जे सदस्य झाले, त्यानंतर तो 18 वर्षाचा झाला, मताला आला, त्याच वेळी त्याला आता मताचा अधिकार <laughs> मिळतोय. किंवा जो 18 वर्षाचा होता आणि मताला राहिला होता मागच्या वेळी, तो 27 वर्षाचा झाला आणि मगच त्याला स्थानिक राज्य सरकार निवडायचे, स्थानिक सरकार निवडायचा अधिकार आला. त्यामुळं 5 वर्षांनी निवडणुका व्हायच्या ऐवजी जवळपास 4-4.5 वर्ष निवडणुकाच सरकारने होऊन दिल्या नाहीत. वेगवेगळी कारणं, कोर्ट कचेऱ्या अशा घडल्या की ज्यामुळं सुप्रीम कोर्टानं शेवटी आदेश दिला की अरे बाबांनो निवडणुका घ्या, काय चाललंय काय. आणि म्हणून आता उद्या निवडणुका होत आहेत. आता 9 वर्षानं तुम्ही पंचायत समिती कुणाच्या हातात असावी, जिल्हा परिषद कुणाच्या हातात असावी असा निकाल घेताना माझी आपणाला विनंती आहे की काळजीपूर्वक हा निर्णय आपणा सर्वांनी घेतला पाहिजे. अनेक प्रश्न आहेत, अनेक जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये सुटण्यासारखे प्रश्न असतात आणि ते सोडवण्यासाठी काही लोक तुम्हाला सांगत असतील आमचं दिल्लीला सरकार आहे, मुंबईला सरकार आहे, सांगलीला आलं की मग ट्रिपल इंजिनचं सरकार आहे. 4 डबे 4 इंजिनं लावली तरी ह्यांचं काम होत नाही. आम्ही एका इंजिनवरच भरपूर कामं केलेली आहेत, त्यामुळं इंजिन निशाणी पण आता आमच्याबरोबर आलेली आहे. <laughs> सांगायचा मतितार्थ हा की काम करणाऱ्यावर अवलंबून असतं. दिल्लीला कोण आहे आणि मुंबईला कोण आहे यापेक्षा तुमच्या अंगात किती पाणी आहे याच्यावर तुम्ही जिल्हा परिषद पंचायत समितीत काम करू शकता का हे आपल्या लोकांना पाहायला मिळतं. जिल्हा परिषदेमध्ये शिक्षण विभाग असतो, आरोग्य विभाग असतो. 19 साली सरकार ज्यावेळी सत्तेवर आलं त्यावेळी राज्यामध्ये सगळे पालकमंत्री नेमण्यात आले, तसं मी सांगलीला पालकमंत्री झालो आणि दोन उपक्रम आम्ही हातात घेतले. एक म्हणजे उमदीपासून कोकरूडपर्यंत प्राथमिक आरोग्य केंद्रांची सुधारणा करायची, कारण कोविडच्या काळात आम्हाला एवढा भयंकर अनुभव आला की आपली सगळी आरोग्याची यंत्रणा कोलमडून पडते की काय असं वाटत होतं. आणि त्यामुळं प्राथमिक आरोग्य केंद्र बळकट करावेत या हेतूनं स्मार्ट PHC नावाची योजना आम्ही आणली. आणि स्मार्ट PHC योजना ज्यावेळी आणली त्यावेळी उद्देश हा होता की त्या कोपऱ्यापासून ह्या कोपऱ्यापर्यंत 67 प्राथमिक आरोग्य केंद्रात सामान्य गोरगरिबाला समान सेवा मिळाली पाहिजे. 19 सालच्या आधी काय अवस्था होती, समजा 20-22 जणांचा स्टाफ असेल PHCमध्ये तर 10-15 जण गैरहजर असायचे किंवा नेमलेले नसायचे. गैरहजर म्हणण्यापेक्षा नेमलेलेच नव्हते, रिक्त जागा असायच्या. आणि सगळ्या जिल्हा परिषदांनी आपले प्रस्ताव सामान्य प्रशासन खात्याकडे पाठवलेले असायचे आणि ते कधी कुणाला परवानगी द्यायची नाही. त्यामुळे वर्षानुवर्ष जागा रिक्त अशी अवस्था होती आणि सेवा त्यामुळे अपुऱ्या. काही ठिकाणी डॉक्टर नाहीत, काही ठिकाणी एक्सरे मशीन आहे, टेक्निशियन नाही, सोनोग्राफीचं मशीन आहे, तिथं कसं चालवायचं माहीत नाही, असे वेगवेगळे प्रश्न हे प्राथमिक आरोग्य केंद्रात त्यावेळी होते. औषधं कुठं आहेत कुठं नाहीत अशी अवस्था होती. मी पालकमंत्री झाल्यावर या जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेच्या CEOंना बोलवून, कलेक्टरना बोलवून या जिल्ह्यातल्या PHCचा कार्यक्रम हातात घेतला. ज्या ठिकाणी लहान जुन्या PHC होत्या त्या विस्तारित केल्या, नव्या केल्या. 20-25 वर्षापूर्वी ज्या बांधलेल्या त्याच्यात सगळ्या सुधारणा केल्या. अलीकडच्या 8-10 वर्षात बांधलेल्या त्यांना रंगरंगोटी पुन्हा केली. पण या सगळ्या प्राथमिक आरोग्य केंद्रात, इथली प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत 4 कोटी रुपये आपण खर्च करून बांधली, कारण जुनी होती. आज तुम्ही या प्राथमिक आरोग्य केंद्रात गेलात तर माझा विश्वास आहे की आम्ही यंत्रणा अशी होती की सगळे जागा सरकारची परवानगी येण्याच्या ऐवजी जिल्हाधिकाऱ्यांना सांगून आम्ही कॉन्ट्रॅक्टवर भरण्याची परवानगी मिळवून दिली. सगळ्या जागा, रिक्त जागा सगळ्या भरण्यात आल्या, डॉक्टर सगळे भरण्यात आले. औषधांचा पुरवठा कुठल्याही प्राथमिक आरोग्य केंद्रात आता आपल्या ह्या प्राथमिक आरोग्य केंद्रात सागावला जर औषधं कमी झाली तर लगेच तिसऱ्या दिवशी औषधाचं वाहन येतं आणि भरून जातं. अशी 21, 22, 23, 24 एवढ्या काळ तरी व्यवस्था होती. आता मागच्या वर्ष दीड वर्षात मला माहीत नाही, पण ह्या 3-4 वर्षात तर अतिशय व्यवस्थित सिस्टीममध्ये काम चाललं आणि औषधं पूर्ण, स्टाफ पूर्ण, टेक्निशियन पूर्ण, सगळी मशिनरी चालू राहील याची काळजी आणि डॉक्टरची व्यवस्था पूर्ण, 2 असतील 3 असतील, जे काय डॉक्टर असतील ती प्राथमिक आरोग्य केंद्रात उपलब्ध व्हायला लागले. त्याचा परिणाम हा झाला की आज या जिल्ह्यात सामान्य नागरिक OPDसाठी PHCला गेला, कोणती ट्रीटमेंट गेला PHCसाठी गेला तर डॉक्टर त्याला खाजगी दवाखान्यात किंवा खाजगी औषधाच्या दुकानात पाठवून औषधं घ्या म्हणून प्रिस्क्रिप्शन लिहून देत नाहीत. 99% त्याला तिथल्या तिथं जे मूळ आराखड्यात आहेत ती सगळी औषधं उपलब्ध करून दिली जातात. दुसरा एक महत्त्वाचा कार्यक्रम आम्ही आपल्या मागच्या काळात हातात घेतला, ते म्हणजे या जिल्ह्यातल्या शाळा, प्राथमिक शाळा मॉडेल स्कूलमध्ये कन्व्हर्ट करायच्या. मॉडेल स्कूल म्हणजे काय? शाळेची इमारत उत्तम असावीच, पण डिजिटल क्लासरूम असावी, शौचालय असावीत, हात धुण्याचं वॉशिंग स्टेशन असावं, मैदान असेल तर त्या मैदानात मैदानी खेळ करणारे ग्राउंड्स असावेत, मोठा आवार असेल, लोट लहान असेल त्याला पहिल्यांदा कंपाऊंड शाळेला असावं. अशा व्यवस्था 525 शाळेमध्ये सांगली जिल्ह्यात आता पूर्ण आहेत. आमच्या वाळवे तालुक्यात 66 शाळा अशा परिपूर्ण आहेत. मला खात्री आहे इथंही तेवढ्याच शाळा शिराळा तालुक्यात मॉडेल स्कूलमध्ये कन्व्हर्ट झाल्या असतील. पण सगळ्या शाळांमधली फरशी बघाल तर स्पार्टेकची चकाचक फरशी आहे. खिडक्या जुन्या पद्धतीच्या होत्या तर त्या काढल्यात आणि नवीन स्लायडिंग खिडक्या लागलेल्या आहेत. दारं चांगली केलेली आहेत, फळे आधुनिक आहेत, एक डिजिटल क्लासरूम करण्याची व्यवस्था केली आहे. लायब्ररीचा पत्ता नसायचा तर लायब्ररी देखील त्यात येईल अशी व्यवस्था केलेली आहे. आणि हात धुण्याचं स्टेशन म्हणजे हँड वॉशिंग स्टेशन लहान मुलांच्या उंचीप्रमाणे ग्रॅनाईटचं केलेलं आहे. 5-25 वर्ष कुणी धक्का लावला तरी ग्रॅनाईटमध्ये काही बिघाड फारसा होत नाही. ग्रॅनाईटचं दीर्घकाळ टिकणारी व्यवस्था केलेली आहे. आणि शौचालय देखील मुलांची आणि मुलींची वेगळी करण्याची व्यवस्था केली आहे. हे सांगली जिल्ह्यात 525 शाळांच्यामध्ये झालं. अजित पवारांनी देखील भाषणात विधानसभेत सांगितलं की हो, सांगलीचं मॉडेल स्कूलची कल्पना उत्तम आहे आणि ती सगळीकडे आम्ही राबवण्याचं काम करू. आणि इथला जो CEO होता त्याचं टाईम संपल्यावर अजित पवारांनी त्याला भांडून तिकडं <laughs> घेऊन गेले आणि पुण्याला आता त्याला कलेक्टर म्हणून काम करायची संधी दिलेली आहे. सांगण्याचा मतितार्थ हा की आपल्या सर्वांना या दोन सुविधा उत्तम मिळाल्या पाहिजेत. त्याचा परिणाम हा झाला शाळेंच्या बाबतीत की 21, 22, 22, 23, 24 या 3 वर्षात सरासरीनं जे प्रवेश होते ते थोडेसे कमी होत होते, पण या 3 वर्षात सरासरीपेक्षा जास्त सांगली जिल्ह्यात 5,000, 5,000 आणि 4,000 अशी 14,000 अतिरिक्त मुलांनी, म्हणजे ज्यांनी सामान्यपणाने प्रवेश घेतला नसता त्या 14,000 मुलांनी जादा प्रवेश सांगली जिल्ह्यातल्या प्राथमिक शाळेत घेतले. आणि लोकही एवढी जागृत होती की 7.5 कोटी रुपयापेक्षा जास्त रक्कम लोकांनी आपापल्या शाळांमध्ये देणगी दाखल दिले. विट्याच्या आसपासची लोकं केरळला, बेंगलोरला, दिल्लीला, बिहारला असतात, त्यांनी तिकडं पैसे पाठवले आपल्या गावातली शाळा सुधारते म्हणून. आणि म्हणून आज या जिल्ह्यामधल्या या दोन व्यवस्था उत्तम करण्याचा प्रयत्न जिल्हा परिषदेच्या मार्फत आम्ही केला. DPDCतूनच पैसे खर्च केले, पण हे करण्याचा उद्देश हा होता की सांगली जिल्ह्यातल्या सामान्य नागरिकांना उत्तम शिक्षण मिळावं, उत्तम आरोग्याची व्यवस्था त्याची व्हावी आणि जिल्ह्यातल्या गोरगरीब माणसाला दुसरीकडे कुठं जाण्यापेक्षा पहिलं मोफत जिथं आरोग्य केंद्र आहे, मोफत शाळा जी आहे तिथला त्याचा पहिला चॉईस असला पाहिजे असा आमचा आग्रह होता. आम्ही ह्या भूमिकेनं काम करतोय. निवडणूक नुसतीच लढवायची म्हणून लढवत नाही. आणि म्हणून या ठिकाणी आपणा सर्वांना विनंती करण्यासाठी आम्ही आलोय की पुढचं 5 वर्ष देखील आपल्या सर्वांचं नेतृत्व जिल्हा परिषद करण्यासाठी विराज मानसिंग नाईक यांच्यासारख्या उमेदवाराच्या मागं आपण आपला आशीर्वाद उभा करा. विराज कमी बोलणारा आहे, सध्याच्या राजकीय पठडीत तो बसेल असा नाही आहे, सरळ मार्गी बराचसा आहे, कारण बऱ्याचशा चुकीच्या गोष्टी बघितल्यावर तो थोडा नाराज होतो. पण औद्योगिकदृष्ट्या काय नवीन केलं पाहिजे, वेगळ्या विषयाचा अभ्यास करणं आणि वेगवेगळ्या विषयाची जाण ठेवणं हे विराजने अतिशय चांगल्या पद्धतीनं मागच्या 10-15 वर्षात केलेलं आहे. आणि म्हणून आपल्यासमोर एक चांगला पुढं आपल्या सर्वांना मार्गदर्शन आणि मदत करणारा असा उमेदवार आम्ही दिलेला आहे. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की विराज नाईकांना आपण जिल्हा परिषदेवर पाठवूया.
आपल्या सागाव जिल्हा परिषद मतदारसंघातल्या सर्वांची अतिशय उत्तम सेवा आमचा विराज नाईक करतील असा मला विश्वास आहे. सायलीताई अमित पाटील ह्या देखील आपल्या सर्वांची उत्तम सेवा करतील. पंचायत समितीमध्ये अनेक कामं असतात, अनेक लाभधारक बरेच असतात, म्हणजे बरेच योजना असतात. म्हणजे अगदी चाप कटरची सबसिडी मिळवायची असेल किंवा आपल्याला शेती अवजाराच्या वेगळ्या सबसिड्या येतात, ते बरंचसं आता ऑनलाईनच झालेलं आहे. पण आमच्या सायलीताई तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन आणि मदत करतील, जेणेकरून आपल्याला अगदी घरकुलाचे देखील लाभ मिळवायचा असेल तर सायलीताई जागृत राहून तुम्हाला पंचायत समितीत शिराळ्याला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करतील, हा विश्वास मी या निमित्तानं आपणा सर्वांना देतो. आपण सगळ्यांनी ताकदीनं काम करावं. माझ्याकडं बरेच सागाव जिल्हा परिषदेमध्ये जवळपास 85 कोटीची कामं केलेली आहेत. एवढी मोठी यादी माझ्यासमोर आपल्या जिल्हा परिषदेची आहे आणि म्हणून या सर्व कामामध्ये आपल्या सर्वांचा आशीर्वाद जर असेल तर ही सगळी कामं मानसिंग भाऊंनी 18 कोटी 85 लाख 38 हजार रुपयाचा एक कागद आहे, परत 12 कोटी 76 लाखाचा आहे, 1 कोटी 12 लाख रुपये आहेत, 3 कोटी 58 लाख रुपये आहेत, 9 कोटी 66 लाख आहेत, 5 कोटी 56 लाख आहेत, 8 कोटी 8 7 वेगळ्या याद्या आहेत. आणि म्हणून आमच्या या दोन्ही उमेदवारांना आपण विजयी करा. जाता जाता तुमच्या माहितीसाठी छोटासाच मुद्दा आहे, पण तुमच्या माझ्या जीवनात बदल करणार आहे. आपण बरेच जण दूध उत्पादक असाल, आपल्या भागातल्या गायी 20-25 लिटर दूध देत असतील, जास्तीत जास्त फारच जोरात चांगली गाय असेल तर 25-27 लिटर दूध देत असेल. आपण सरासरी 10-15 लिटरच्या आसपास बऱ्याचशा गायी आपल्या आता आहेत. सोयाबीन तुम्ही लावता, सोयाबीनला आधीच दर नाही आहे. विदर्भातला शेतकरी कापूस लावतो, त्या कापसाला आधारभूत किमतीपर्यंत पोचता पोचता त्याची दमछाक झालेली आहे. शेती उत्पादन डबल व्हावं असा प्रयत्न आणि घोषणा अनेक तुम्ही सगळ्यांनी ऐकल्या.
पण काल परवा आपल्या भारताने अमेरिकेशी एक करार केला आहे. आपल्यालाही माहीत असेल, मला खात्री आहे, आपण बरेच जण त्या इंस्टाग्रामवर, मोबाईलवर असता. पण त्या करारामध्ये भारताने अमेरिकेच्या शेतीमालाला भारतात आणण्यासाठी 0% कर ही संकल्पना मान्य केली. पूर्वी 50% कर असायचा, म्हणजे सोयाबीन तिथं 10,000 5,000 रुपयाचं मिळालं तर त्याला परत 5,000 रुपये भरायचे आणि मग सोयाबीन भारतात यायचं, तर सोयाबीन कोणी इकडं घ्यायचं नाही, म्हणून ते आजपर्यंत येत नव्हतं. दुग्धजन्य पदार्थ आपण जे डेअरी वगैरेमध्ये बघतो ना, आता इथं ह्या दुकानात असेल काहीतरी, मग श्रीखंड आहे, बासुंदी आहे, वगैरे वगैरे वगैरे, चीज आहे, ते बटर आहे, हे सगळे पदार्थ 0% कराने भारतात येणार. आपली गाय जिथं 27 लिटर आणि 20 लिटर दूध देते, अमेरिकेची गाय 60, 70, 80 लिटर दूध देते. कंपॅरिझन सांगतोय. आपला शेतकरी अर्ध्या गुंठात एक एकरात, अर्धा एकरात, 2 एकरात, 3 एकरात सोयाबीन लावतो. तिकडं 500-500 एकर, 1000-1000 एकर, 1,500-1,500 एकर सोयाबीन आणि कापूस लावणारा शेतकरी आहे. आता तुम्हाला त्याच्याशी लढायचं आहे. आम्ही बाजूला झालेलो आहोत सरकार म्हणून, आणि मधली भिंत जी आहे ती भिंत कोसळलेली आहे. आता काय लढायचं तेवढं अमेरिकेबरोबर जाऊन लढा, अशी आम्ही आता भूमिका घेतलेली आहे. तुम्हाला काय लढायचं ते लढा. आता आपला 2 एकराचा शेतकरी 2000 एकराबरोबर कसा लढणार? आपली 20 लिटरची गाय 70 लिटर गाईच्या बरोबर कशी लढणार? आपलं सोयाबीन आहे, कापूस आहे, उद्या 8-10 दिवसानं ते ॲग्रीमेंट बाहेर अजून डिटेल आलेलं नाही, पण भारताने अमेरिकेच्या तालावर नाचणे सुरू केलेले आहे. आणि ज्या दिवशी ते ऑपरेशन सिंदूर थांबलं त्यावेळी भारतानं जाहीर करायच्या ऐवजी अमेरिकेच्या राष्ट्रपतींनी जाहीर केलं की मी हे युद्ध थांबवलं. काल अमेरिकेच्याच राष्ट्रपतींनी जाहीर केलं की मी आमचे मित्र यांचे आभार मानतो, मी आता नाव घेत नाही, कारण भारताने 0% दराने अमेरिकेचा माल स्वीकारायचं मान्य केलं, परंतु भारत जर अमेरिकेला माल पाठवत असेल तर 18% कर आपल्याला भरावा लागणार, असा करार मान्य केला. म्हणजे आपण जर काय तिकडं जाऊन आवाज करायला लागलो तर 18% भरायचे, मगच आपला माल अमेरिकेत जाणार, आणि तिकडनं फुकट काही कर न भरता इकडं माल येणार. त्यामुळं ही संधी आहे. जे पहिलं इंजिन दिल्लीत बसलेलं आहे त्या इंजिनाचा हा प्रताप आहे. बाकी त्यांना काय करायचं ते करू द्या, आम्हाला त्याचा काही विरोध नाही. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांच्या मुळावर येणारा हा करार केंद्र सरकारने केलेला आहे आणि 1-2 दिवसात सगळे पक्ष जागे होतील. मी आपलं जाता जाता तुमच्या कानावर घातलं. <laughs> तुम्ही आता 7 तारखेला मतदान करताना ह्या सगळे मुद्दे आहेतच, पण ह्या मुद्द्यासाठी आपण सगळ्यांनी ताकदीनं विरोध करा. जर ह्यावेळी तुम्ही त्यांना धडा शिकवला नाही, जागा दाखवली नाही, तर तो करार रद्द होण्याच्या साठी जे आंदोलन होईल त्याला प्रतिसाद देण्याची त्यांना गरज लागणार नाही. हे बघा, हा भोंगा आपल्या आयुष्यात आणीबाणी आलेली आहे याचा आहे. <laughs> अवघड होईल मला तर मी काल सगळं अमेरिकेच्या वर्तमानपत्र वगैरे वाचत होतो त्या इंटरनेटवर, मलाच अस्वस्थ झालं. उद्या साखर येईल, ब्राझीलची साखर आपल्यापेक्षा स्वस्त आहे, ब्राझील अमेरिकेच्या मार्गाने इकडं साखर पाठवायला लागला, आपला विषयच संपला. त्यामुळं धोके प्रचंड निर्माण झाले आहेत. तुम्ही तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या मागं यावेळी उभा राहा. मी आपलं खरंच सांगतो, कुणी इथं येऊन किती पाया पडलं तरी तुमच्या शेतकऱ्यांच्या मुळावर जे आलेले आहेत त्यांना उत्तर देण्याची हीच वेळ आहे. परत इलेक्शन झाल्यावर आम्ही आलो, आंदोलन करा, कशाला आम्ही आंदोलन करू, तुम्ही आम्हाला प्रतिसाद नाही दिला तर आम्ही कशाला नादाला लागू, काय का होईना तिकडं. हीच संधी आहे. आम्ही जर भविष्यकाळात विरोधी पक्षाने आंदोलन करायचं म्हटलं तर तुम्ही मतदान हे या बाजूनं करा. तुमच्या अस्तित्वाला धक्का लागतोय. ग्रामीण महाराष्ट्राची आणि भारताची इकॉनॉमी अतिशय संकटात येणार आहे. आणि तुम्ही पाहिजे तर अजून रात्री बसा इंटरनेटवर आणि काय काय जनता वेगळे तज्ज्ञ म्हणतात ते बघा. आणि हा करार कशामुळं केला, करावा लागला, ह्याच्याविषयी पण कॉमेंट्स आहेत, मी त्याच्यावर काही बोलत नाही. करार केला, आपलं नुकसान झालं हे जास्त महत्त्वाचं आहे, पण आपण थोडंसं डोळे उघडे ठेवून या क्षेत्राच्या होणाऱ्या घडामोडीकडे बघा असा या निमित्तानं मी आपणाला विनंती करतो. मोठ्या संख्येनं भगिनी देखील या ठिकाणी उपस्थित राहिल्यात, त्या सगळ्यांचं आणि आपल्या मान्यवर उपस्थितांचे आभार मानून मला काय 3 सभा आहेत पुढं, त्यामुळे जास्त लांबड न लावता, तरीही दुधाची आणि सोयाबीनची आणि कापसाची लांबड जरा जादाच झाली, पण मला पुढं जायचं आहे. पण आपल्याला परत कधीतरी येऊन त्या विषयावर मी अधिक तपशीलवार माहिती द्यायचा प्रयत्न करेन. पुन्हा आपल्या सर्वांना आमच्या उमेदवारांना आशीर्वाद द्यावा ही विनंती करतो आणि माझे 2 शब्द पूर्ण करतो.